shri swami samarth मित्रांनो, देवही देणाऱ्यालाच देत असतो. म्हणजेच जो आपली संपत्ती आणि अन्नधान्य धरून बसत नाही, नेहमी इतरांना दान करत राहतो तसेच वाटत राहतो, त्यांना देवही भरपूर देतो. कधीच त्यांना काहीच कमी पडत नाही. आणि आपल्याजवळ असलेली संपत्ती आणि अन्नधान्य जो सदैव धरून राहतो, आवळून बसतो, त्याला आयुष्यामध्ये कधीच पुरत नाही. सदैव त्याच्या आयुष्यामध्ये आहे आहे आणि नाही नाही हेच चालू राहतं. म्हणून देवाचा विशेष आशीर्वाद असलेल्या या तीन लोकांना कधीच नाही म्हणू नका. तुमच्या घरामध्ये पाण्यासारखा पैसा येत राहील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या समस्या पूर्णपणे संपतील आणि दुःखाचे दिवस सुखाच्या दिवसांमध्ये बदलतील. या तीन लोकांना चुकूनही नाही म्हणू नका. जर तुम्ही यांची मदत केली नाही तर तुम्ही पापाचे भागीदार बनू शकता. आयुष्यभरासाठी तुम्हाला शाप भोगावे लागतील. म्हणून तीन लोकांना दारातून कधीच रिकाम्या हाताने पाठवू नका. काहीच नाही तर त्यांना किमान अन्न, भाजी, भाकरी द्या किंवा एखादी वस्तू द्या. आज या तीन व्यक्तींच्या आशीर्वादाने तुमचं नशीब बदललेलं दिसेल आणि घराला सुख समृद्धी लाभेल. तर कोणत्या आहेत या तीन व्यक्ती, चला पाहूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री swami samarth आणि जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये धनाची कमतरता कधीही भासू देणार नाही. तसेच तुमच्या घरी अन्न धान्य भरपूर प्रमाणात राहील. सर्व धर्मामध्ये दानाला अत्यंत महत्त्व आहे. ही केवळ एक प्रथा किंवा परंपरा नाही, तर धार्मिक ग्रंथानुसार असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती दान करते तेव्हा त्या दानाच्या प्रभावामुळे त्याच्या इंद्रियां आसक्तीपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार जीवनात सुख, समृद्धी आणि सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी दान करणं अत्यंत गरजेचं आहे. दान करणे मोठे पुण्य मानले जाते. असे मानले जाते की दान केल्याने व्यक्तीचे अनेक पाप नष्ट होतात, मृत्यूनंतर स्वर्गाची प्राप्ती होते. धार्मिक स्थळावर दान करण्याचे महत्त्व फार पूर्वीपासून माहीत आहे, पण घराच्या दारात आलेल्या संन्यासी रिकाम्या हाताने परतणे हानिकारक ठरू शकते. शास्त्रानुसार या लोकांना रिकाम्या हाताने परत पाठवले तर नशीब दुर्दैवामध्ये बदलते. घरात येणाऱ्या आनंदात काही दोष निर्माण होऊ शकतात. आज आपण याबद्दल माहिती जाणून घेऊया. त्यामध्ये सगळ्यात पहिली व्यक्ती आहे ती म्हणजे किन्नर. जर एखादा किन्नर किंवा षडन तुमच्या घरी किंवा तुमच्या व्यावसायिक ठिकाणी दारामध्ये पैसे मागण्यासाठी आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवण्याची चूक कधीही करू नका. असे म्हटले जाते की आयुष्यामध्ये किन्नरांना दान करणे खूप चांगले आहे.
नपुंसकांना दान केल्यावर कुंडलीतील बुधाचा दोष नष्ट होतो. ज्योतिषशास्त्रानुसार नपुंसक बुधग्रहाचे प्रतीक मानले जातात. एवढेच नाही तर आपण त्यांच्याशी ज्या पद्धतीने वागतो त्याचाही आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. त्यामुळे चुकूनही त्यांच्याशी कधीही गैरवर्तन करू नका अशी एक धार्मिक मान्यता आहे. त्यांचे वाईट आशीर्वाद घेऊ नका, उलट त्यांचे शुभ आशीर्वाद घ्या. यामुळे आपल्या जीवनामध्ये बदल घडतात आणि आपल्या कुंडलीतील बुधग्रहाचा दोष नष्ट होतो. धार्मिक शास्त्रानुसार नपुंसक हे बुधग्रहाचे प्रतीक असल्यामुळे त्यांच्याशी चांगले वर्तन केल्यावर आपल्या जीवनामध्ये चांगले चांगले बदल घडतात. त्यामुळे चुकूनही कधी नपुंसकाचा अपमान करू नका. जर तुम्हाला त्यांना देणगी द्यायची नसेल, त्यांच्याशी निदान गैरवर्तन तरी करू नका. जर त्यांना हिरव्या रंगाच्या वस्तू दान केल्या तर ते खूप शुभ असतं. असं केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी येते, परंतु त्यांचा अपमान केल्याने बुधग्रह बिघडतो आणि व्यक्तीला अनेक प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते. बुध हा बुद्धी आणि भाग्याचा कारक मानला जातो, म्हणून त्यांना दान केले पाहिजे. शक्य असल्यास त्यांना हिरव्या रंगाच्या कोणत्याही गोष्टी दान करू शकता. दुसरी व्यक्ती आहे ती म्हणजे संत आणि महात्मा. ज्योतिषशास्त्रानुसार जर कोणी साधू संत कधी तुमच्या दारी येत असेल तर त्यांच्याशी नेहमी नम्रतेने वागा. जर तुम्हाला त्यांच्याकडून काही ज्ञान मिळवायचे असेल तर ते नक्कीच मिळवा. त्यांना आधाराची गरज म्हणजे जे काही शक्य असेल ते दान करा आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करा, आशीर्वाद घ्या. असे मानले जाते की जो कोणी साधू किंवा संत एखाद्याच्या दारातून रिकाम्या हाताने निघाले तर त्यांना जीवनात दुःख आणि संकटाशिवाय काहीही येत नाही. त्यामुळे संत महात्मा कधीही रिकाम्या हाताने त्यांना परत पाठवू नका. तिसरी व्यक्ती म्हणजे अपंग व्यक्ती. एखादा अपंग किंवा असा व्यक्ती जो तुमच्या दारामध्ये मदतीसाठी आला आहे तर त्याला मदत करा. ज्योतिषशास्त्रानुसार अशा लोकांना शनी आणि राहूचे प्रतीक मानले जाते. त्यांना दान केल्याने क्रूर ग्रहांचा प्रकोप टाळता येतो. कुंडलीतील शनी दोष असेल तर तोही दूर होतो. जीवनामध्ये दुःख आणि संकटे येत नाहीत. कधी कधी असे होते की आपण जीवनामध्ये आपल्या आयुष्यामध्ये रोजच्या व्यवहारात सगळं काही बरोबर करत असतो. आपल्याला माहीत असतं आपल्याकडून काही चुकत नाही, पण असं करत असूनही जीवनात आपल्याला दुःख आणि त्रास भोगावा लागतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या दारातून कोणत्याही गरजू व्यक्तीला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तुम्ही जर असं त्यांना रिकाम्या हाताने परत पाठवत असाल तर या गोष्टींकडे लक्ष द्या. असं कधीही करू नका, कारण अपंग व्यक्तींना राहू आणि शनिदेवाचे प्रतीक मानले जाते. यामुळे आपल्याला राहू आणि शनी देवांची कृपा प्राप्त होते.
शनिदेवांच्या साडेसातीपासून आपल्याला मुक्ती मिळते. साडेसातीमध्ये होणारा त्रासही कमी होतो. म्हणून त्यांना ज्यांना शनीची साडेसाती आहे किंवा शनीची महादशा चालू आहे अशा व्यक्तींनी तर आवर्जून अशा अपंग व्यक्तींना मदत करावी. त्यांचे चांगले आशीर्वाद घ्यावेत. तुमची अडलेली कामं होऊ लागतील. तुमच्या कामांमध्ये अडथळे दूर होतील. कारण शनी ही न्यायाची देवता आहे. जर तुम्ही त्यांना काही दिलं तर ते तुम्हाला डबल करून परत देतात. कारण जेव्हा शनी आपल्याला पैसे, धन, पद, प्रतिष्ठा देऊ लागतात तेव्हा आपल्याला कशाचीही कमी पडत नाही. शनिदेव जर आपल्यावर प्रसन्न असतील तर जीवनामध्ये आपल्याला कोणत्याही समस्यांना सामोरे जावे लागत नाही. चौथी व्यक्ती आहे तो म्हणजे भिकारी. घराच्या दारात भिकारी आला तर त्याला रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. पैसे नसल्यास अन्न पाणी त्यांना देण्याचा प्रयत्न करावा. दान केलं जाऊ शकतं ते अवश्य दान करावं. अशा गोष्टी दान करायला हव्यात. उलट त्यांना शिवीगाळ करू नये. या उलट भगवंताचे आभार माना की तुम्हाला भगवंताने देणारं बनवलं आहे, ना की मागणारं. म्हणून देणाऱ्याचं मन मोठं असावं आणि त्याने मागणाऱ्यालाही अवश्य द्यावं. जास्त देऊ शकलो नाही तरी आपल्या यथाशक्तीने जेवढं शक्य होईल तेवढं नक्कीच द्यावं. धार्मिक शास्त्रानुसार अशा लोकांना शिवीगाळ करणे, अपमान करत बोलणे हे अतिशय पाप मानले जाते. शास्त्रानुसार तुम्ही दान करा, त्यांना हाकलून देणे किंवा अपमानास्पद वागणूक देणे अजिबात योग्य नाही. असं केल्याने आपल्या जीवनात संचित केलेलं पुण्य देखील नष्ट होतं. त्यामुळे धार्मिक शास्त्रानुसार भिकाऱ्याला कधीही तुमच्या दारातून रिकाम्या हाताने पाठवू नका. तुमच्या क्षमतेनुसार जे काही दान करू शकत असाल ते दान करा आणि जर तुम्ही काहीच दान करू शकत नसाल तरी ईश्वराची मनोमन क्षमा मागा. पाचवी व्यक्ती म्हणजे तुमच्या घरची मुलगी. घरातील मुलगी सासरहून माहेरी आली की तिचा अपमान कधीच करू नये. जेवढे तिचे लाड करता येतील तेवढे करा. तिला कधीही निराश करू नका. तिचे मन दुःखी होईल असे करू नका. तुमच्या घरची लक्ष्मी तुमच्यावर रागवेल आणि निघून जाईल. म्हणून कधीही घरातील मुलीचा अपमान करू नये. यामुळे घरात सुख समृद्धी कायमची निघून जाते. त्यामुळे तिला नेहमी आनंदी ठेवा. ती सासरी जाताना तिला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. मुलीला दिल्याने कधीही तुमच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडत नाही. उलट तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत वाढत जाते. कारण तुमची मुलगी तुमची भाग्यलक्ष्मी असते आणि म्हणून तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला त्वरित बदल घडवायचे असतील तर तुमच्या मुलीचे तुम्ही लाड करायला पाहिजेत.
तसेच सर्व लाड पुरवावेत. म्हणून ती सासरी जाताना तिला शक्य तेवढं देण्याचा प्रयत्न करा. तिला नाराज करू नका, तिचे लाड पुरवा, तिचे चांगले आशीर्वाद घ्या. तुमच्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला एक लाईक करा, तसेच जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth अवश्य लिहा. धन्यवाद. shri swami samarth. जय जय swami samarth. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद.